नमस्कार. मुरंबा मालिकेमध्ये आज आपण पाहत आहोत रेवा खूप चिडलेली असते, कारण अर्था सारखी रडत असते. तिचं रडणं कसं थांबवावं तिला समजत नसतं. ती खूपच त्रासलेली असते. तितक्यात तिथे अभि येतो आणि अभिही म्हणतो, ह्या बाळाला रडण्यापासून बंद कर, माझं फार डोकं दुखतंय ते सगळं बाळाचं रडणं ऐकून मला नको नकोसं झालंय, ते आत्ताच्या आत्ता बंद कर. तेव्हा ती म्हणते, माझ्याकडनंही ते बंद होत नाही, मीही काय करू, तू मला प्रयत्न करू लाग, मला काहीतरी मदत तर कर. तेव्हा तो म्हणतो, तू ही जबाबदारी घ्यायलाच नको होती. तेव्हा ती म्हणते, तुलाही असंच वाटतं ना, मी बाळाला सांभाळू शकणार नाही. अरे ती तुझी मुलगी आहे तर तुलाही सांभाळायलाच हवी ना. पण तो म्हणतो, तू ही जबाबदारी घ्यायलाच नको होती, तू इथे तिला आणायलाच नको होतं, मला नको आहे ती मुलगी. मग ती म्हणते, असं काय करते, ती तर तुझी मुलगी आहे आणि आरतीची तुझी शेवटची आठवण आहे, असं नाही बोलायचं तिच्याबद्दल, तिला तू सांभाळायला मदत करायला हवी ना. तेव्हा मात्र तो फार चिडलेला असतो. तो म्हणतो, मला तिला पाहिल्यावर चीड येते, तिला पाहिलं की मला आरतीची आठवण येते. तेव्हा ती म्हणते, हेच तर सगळं थांबवायला हवं, बाळाला पाहून तुला आरतीची आठवण येते, ह्या सगळ्यातनं तुला बाहेर पडायला हवं, असंही ती सांगू लागते. आणि ह्या सगळ्यातनं बाहेर पडायचं असेल तर बाळाला सामोरे जावंच लागेल, तिला सांभाळणं, तिला घेणं ठेवणं सगळं काही तुला जमायला हवं. आणि तुलाही असंच वाटतं का रमासारखं, मी बाळाला सांभाळू शकत नाही, आपण चांगले पॅरेंट्स नाही. आणि तो म्हणतो, मी असं नव्हतं म्हणत, पण मला त्या बाळाला पाहिलं की आरतीची आठवण येते आणि मला त्रास होतो, म्हणून मी ही जबाबदारी नको म्हणत होतो. तू ना त्यां ती जबाबदारी रमा आणि अक्षयकडे देऊन टाक, ते सांभाळत होते ना ह्या अगोदर पण, आणि ते चांगले सांभाळत होते, त्यांच्याकडेच देऊन टाक. तेव्हा ती म्हणते, म्हणजे मी हरून जाईल, आजी आजीच्या नजरेमध्ये मी उतरून जाईल, समजून घेणार आहे, आपण दोघांनी मिळून सांभाळायला हवं तिला, पण मग आता करायचं काय, म्हणून तो तिला विचारू लागतो. मग ती म्हणते, त्या लहान बाळाला ते जायफळ वगैरे काहीतरी देतात उघडून, जेणेकरून बाळ व्यवस्थित गाढ झोपी जातं. मग अभि म्हणतो, ठीक आहे ते घेऊन ये ना मग, पण जाऊ दे, तू नको जाऊ, मीच जाऊन किचनमधनं गुपचूप घेऊन येतो, परत बारा प्रश्न कोणीतरी विचारणार. पुढे गेल्यानंतर ती म्हणते, जायफळ कुठल्या बरणीत असेल, काचेच्या कुठल्या तरी एका मसाल्याच्या डब्यामध्ये असेल, असं सांगितल्यानंतर तो लगेचच जातो खाली आणि तिथून मग शोधण्याचा प्रयत्न करणारच असतो. तर समोर पाहतो तर काय, अजूनही रमा जागी होती. रमा तिथे असल्यामुळे त्याला काहीही घेता ठेवता येत नव्हतं. तो शोधाशोध करत असतो आणि रमा त्याला पाहत असते. रमाचं एक नजर ती त्याच्याकडेच असते आणि त्याला विचारते, तुम्हाला काही मदत हवी का? तो काहीही सांगत नसतो, त्याची त्याचं इकडे तिकडे खोलून खालून सगळं पाहत असतो. मग तो तिला सांगतो, मला बाळाला गुटी उघडून देण्याचं सामान हवं आहे. असं म्हटल्यानंतर रमा लगेच त्या सगळ्या वस्तू शोधून शोधून त्याच्या हातामध्ये आणून देत असते आणि तो विचार करत असतो, ही कधी जाणार इथनं, ही गेल्याशिवाय मला ते जायफळ वगैरे घेताच येणार नाही, नाहीतर हिला खूपच प्रश्न विचारायची घाणेरडी सवय, ही लगेचच मला विचारेल तुम्ही काय करताय, कशासाठी करताय. तो तिची जाण्याची वाट पाहू लागतो, तिथेच उभा असतो, पण ती जात नाही म्हटल्यानंतर तो जाण्याची ॲक्टिंग करतो. इकडे रमाला काहीतरी गडबड आहे असं वाटूच लागत असलेलं असतं. तितक्यातच तिचा फोन वाजतो. फोन घेण्यासाठी ती तिच्या बेडरूममध्ये निघून जाते. ती गेलेली पाहून लगेचच अभि किचनमध्ये पुन्हा वापस येतो. तिथल्या बरण्या वगैरे खोलायला सुरुवात करतो आणि तिथल्या खोलखाल केल्यानंतर त्याला जायफळ भेटतात. मूठभर जायफळ त्याने खिशामध्ये टाकलेले असतात आणि ती बरणी पुन्हा जिथे होती तिथे गुपचूप ठेवून दिलेली असते. पण आता याने खिशात घातला हात, घातलं तरी काय खिशामध्ये, असा डाऊट रमाला येत असतो. रमा फोनवर बोलता बोलता पुन्हा किचनमध्ये आलेली असते, पण तिला थोडासा डाऊट वाटतोच, नक्कीच काहीतरी गडबड आहे असं तिला वाटत असतं. पण नक्की काय ते तिला समजतच नाही. मसाल्याच्या बरणीतनं काय नेऊ शकतो तो? मग सीमाकडे ती धावत धावत येते. सीमा तिची तिची कामं आवरत असते. सीमाला ती विचारू लागते, आई अभिदादा ना किचनमध्ये आले होते, त्यांनी माझ्याकडनं गुटी उघडण्याचं सामान मागितलं, मी त्यांना ते दिलंही, पण का कुणास ठाऊक मला थोडीशी गडबड वाटते. तेव्हा ती म्हणते, म्हणजे काय? अगं काही नसेल, तुला ना भास होत असेल. पण रमा ठणकावून सांगत असते, त्यांनी ना काहीतरी खिशामध्ये लपवलं, आता मसाल्याच्या डब्यांमध्ये असं काय असू शकतं? तेव्हा ती म्हणते, अगं बाळाला उगाळून द्यायला बदाम नेला असेल. पण ती म्हणते, नाही, बदाम नेला असतं तर मला विचारलं असतं कुठे आहेत बदाम, आपले फ्रीजमध्ये असतात. मग नक्की काय मसाल्याच्या डब्यातनं नेऊ शकतो आणि कशासाठी, हा प्रश्न आता रमाला पडलेला आहे. पण ते काय तेच तिला समजत नाही, म्हणून ती सीमाची मदत घेत असते. मग सीमाही आता विचारात पडते, असली कोणती गोष्ट असू शकते जेणे बाळाला द्यायला गरजेची पडू शकते अभिला. मग ते आठवू लागते, तिला लगेच जायफळ आठवतं. आपल्या बरण्यांमध्ये तिथे जायफळ ठेवलेलं आहे, मला तर वाटतंय त्याने जायफळच नेलेलं असावं. मग दोघीजणी घाईघाई त्याच्या रूमकडे धावण्यासाठी जात असताना समोरून रेवा उभी असते आणि ती लगेच आडवी होते त्या दोघींना, कुठे चाललात? तेव्हा त्या दोघी म्हणत्या, तुम्ही बाळाला नक्की काय देतायत आम्हाला कळलं आहे, आणि बाळाला असल्या गोष्टी द्यायच्या नसते, एवढं साधं नॉलेज तुम्हाला नाही का? आणि तू नक्कीच माझ्या बाळाच्या जीवाशी खेळते असं रमा रेवाला बोलू लागते. आणि तू जे काही करत आहे ते आत्ताच्या आत्ता थांबव, आणि जर अर्थाला काही झालं तर तुझी खेर नाही असं सीमा तिला धमकी देऊ लागते. पण रेवा म्हणते, आम्ही कुठे काय करतोय, तुम्ही तुमच्या मनाने काहीही बोलताय. आणि र ती त्या दोघींनाही त्या रूममध्ये जाण्यापासून ती थांबवू लागते. रूममध्ये आमच्या ह्या वेळेला अर्थाला भेटायला जायचं नाही, ती आमची रूम आहे असं म्हणत ती रमाला थांबवू लागते. सीमा मात्र रेवाला ओढून घेते आणि रमाला म्हणते, जा तू, मी हिला पकडते इथे, असं म्हणत लगेचच रमा तिथून धावत धावत अभिच्या रूममध्ये जाते. तोपर्यंत सीमा रेवाला पकडून ठेवते. रूममध्ये गेल्यानंतर ती पाहते तर काय, वाटीभर जायफळ, कितीतरी जायफळ उगाळून त्या वाटीत जमा केलेले असतात अभिने. आणि रमा त्याला विचारते, हे सगळं काय आहे? पण तो तिला उत्तर देत नाही. तुला काय करायचं आहे? तेव्हा ती म्हणते, बाळाच्या जीवाशी खेळताय तुम्ही, तुम्हाला माहिती तरी आहे का बाळाला किती जायफळ उघडून दिलं पाहिजे? तेव्हा तो तिला रागाने म्हणतो, हे बघ, माझ्या मुलीला काय द्यायचं काय नाही तू सांगणारी कोण?
असं म्हटल्यानंतर आता रमाला फार राग येतो. इतके दिवस कुठे होतात तुम्ही? माझी मुलगी माझी मुलगी म्हणताय, सांभाळायचं ना मग इतके दिवस तिच्याकडे तर पाहत पण नव्हतात, आज तुमची मुलगी झाली ती आणि बाळाच्या जीवाशी खेळ करताय तुम्ही, अक्षरशः तुम्हाला त्याची जाणीवसुद्धा नाही. आणि न लगेचच अभि म्हणतो मी काय द्यायचं काय नाही करायचं तू मला शिकवायची काही गरज नाही, मी पाहिल माझ्या मुलीचं काय करायचं, तू इथून जाऊ शकतेस. मात्र रेवा फार चिडलेली रमा फार चिडलेली असते. ती म्हणते तुम्ही बाळाकडे एकदा बघा, ती आपल्या आरती वहिनीची शेवटची आठवण आहे, तिच्या जीवाशी तुम्ही असा खेळ करत करताय, असं सांभाळतात लहान बाळाला. तेव्हा तो म्हणतो तूही तर सांभाळलं होतं ना, तू पण काळजी घेत होती आरतीची, मग तिच्या जीवाचं काय केलंस तू, कुठे गेली माझी आरती? असं म्हटल्यानंतर ती म्हणते तो एक अपघात होता, तो माझ्यामुळे नाही झाला, मला समजून घ्या. आणि हे बाळ छोटं आहे, एवढ्या छोट्या बाळाला एवढी मोठ्या प्रमाणात जायफळ दिल्याने तिच्या जीवाला धोका होऊ शकतो, एवढं साधं नॉलेज तुम्हाला नाही, मला इतका राग येतोय तुमचा, सुधरा तुम्ही सुधरा आणि बाळाच्या जीवाशी खेळणं आता बंद करा असं म्हणत ती अभिवरती खूप रागवत असते आणि अभिही तिला उलटून उलटून उत्तर देत असतो, तोही खूप चिडलेला असतो. दोघांमध्ये तिथे खूप वाद चालू असतो आणि ती मग म्हणू लागते की मी बाळाला आत्ताच्या आत्ता आणि आजच्या आजच मी इथून घेऊन जाईल. तेव्हा तो म्हणतो आमच्या बाळाला हात लावायचा नाही आणि कुठे न्यायचं तर अजिबातच नाही. असं म्हटल्यानंतर रमा फार चिडलेली असते. तावा तावाने ते दोघंजण एकमेकांशी भांडत असतात आणि ती त्याला सांगत असते अभिदादा सुधरा, तुम्ही काय करताय तुम्हाला माहितीसुद्धा नाही, असं का वागताय तुम्ही, तुमच्यासमोर मी हात जोडते असं बोलून ती गयावया करू लागते. बाळाच्या जीवाशी प्लीज तुम्ही खेळू नका असंही ती बोलत असते. आणि एवढ्या छोट्या बाळाला एवढं मोठं गुटी नाही देत ती, त्या तिच्या जीवाला काय झालं तर काय कराल तुम्ही, आपल्या आरती वहिनीची शेवटची आठवण ती ती आपल्याला सोडून गेली तर काय करायचं असं म्हणत अभिला ती बोलू बोलू लागते. आणि अभि मग नंतर तिच्याशी वाद घालणं बंद करतो. मग मात्र रमा खूप चिडलेली असते. रमा म्हणते मी आत्ताच बाळाला इथून घेऊन जाते. तो काहीही बोलत नाही, तोही रडू लागतो. तिथे लगेचच रेवा येते आणि रेवा म्हणते बाळाला कुठेही न्यायचं नाही, बाळ आमची जबाबदारी आहे आणि आम्ही तुला आमचं बाळ देणार नाही. तेव्हा रमा म्हणते ठीक आहे, मी ना दो लवकरच तिला घेऊन जाईल. तेव्हा ती म्हणते आजीची परमिशन घेतल्याशिवाय तू बाळाला इथून नाही नेऊ शकणार आणि आम्ही नवीनच पालक झालोत, आमच्याकडनं थोड्याफार चुका होऊ शकतात, त्याच्यासाठी लगेच एवढी मोठी शिक्षा आजी आम्हाला देणार नाही आणि आमच्या बाळाला तू कुठेही न्यायचं नाही असं म्हटल्यानंतर रमा तिथे मग तिचं ऐकते आणि बाळाला घे घेऊन जात नाही आत्ता, पण मी लवकरच बाळाला माझ्या ताब्यात घेईल असंही धमकी देऊन रमा त्याला सांगते लवकरच माझं बाळ माझ्याकडेच असणार आणि तेही स्वतः आजी माझ्याकडे आणून देईल, बघतच राहा असं धमकी देऊन ती तिथून निघून जाते. आणि रमाने दिलेली धमकी खरंच आजीला जर कळलं तर आपण चांगले आईबाबा नाही हे कळल्यानंतर आजीच्या नजरेतून आपण उतरून जाऊ असं रेवा अभिला सांगू लागते.
इकडे सीमा तिची आवराआवर करा करत असताना तिला फोन येतो. फोन असतो तो अक्षयचा. अक्षयला ती म्हणते, बाळा सगळं सामान लिस्टप्रमाणे घेऊन ये, बाळाची खेळणी आणायला विसरू नका प्लीज, असंही सांगते. आणि तो म्हणतो रमा कुठे आहे? तर ती सांगते रमा तुला ज्या ठिकाणी बोलली होती त्या ठिकाणी निघाली आहे, पोचलेली पण असेल, तुम्ही दोघं तिथे जाऊन भेटा असं सांगते. आणि तो म्हणतो ठीक आहे, आणि पोचलेली का मला सांगा, लवकरच घरी या बरं का, खूप उशीर पण करू नका, असंही सीमा आठवणीने अक्षयला सांगते. तो म्हणतो ठीक आहे. त्या दोघांचं फोनवरचं बोलणं आता इकडे शशिकांत मुकादमने ऐकलं. शशिकांत म्हणतो आता माझा प्लॅन चालू होणार, आता तू जर मुलगा असेल तर मी तुझा बाप आहे, बाप तो बाप रहेगा, असं म्हणत त्याचा नवीन प्लॅन सुरू. इकडे खेळण्यांच्या दुकानामध्ये पोहोचल्यानंतर खेळणी घ्यायच्या वेळेला दुकानदार म्हणतो उशीर झाला आहे, आम्हाला दुकान बंद करायचं आहे, पाच दहा मिनटातच बाहेर या. हां. अक्षय म्हणतो पाच मिनटातच आलो आम्ही, पण दुकान बंद करू नका, एवढ्या एवढ्यासाठी आमचा पुन्हा वेळ वाया जाईल, असं म्हणत ते धावपळ करत करत खेळणी शोधू लागतात. अर्थाच्या आवडीची बाहुली रमा म्हणते इकडेच कुठेतरी मी घेतली होती, तशी सेम सेम बाहे बाहुली पाहिजे असेल. मग ती बा बाहुली शोधण्यासाठी इकडे तिकडे जात असतात, सगळ्या वस्तू एकमेकांना दाखवत असतात, त्यांचं बोलण्यामध्ये वेळ जात असतो. दुकानदार त्यांना सांग ये येऊन सांगतो की प्लीज लवकर करा, मला उशीर झाला आहे. आणि तो पुन्हा काउंटरवर जाऊन उभा राहतो, तर त्याला एक शिट्टी वाजते आणि तो तिकडे बाहेर जातो. आणि बाहेर जी घटना घडली त्यानंतर तर त्याने दा गेटला कुलूपच लावून घेतलं, शटर डाऊन. इकडे अक्षयला आतमध्ये लॉक केल्याबद्दल शशिकांतने त्या दुकानदाराला पैसे दिले आणि पैसे दिल्यानंतर त्याने सांगितलं काहीही झालं तरी हा दरवाजा उघडला गेला नाही पाहिजे आणि आतला माणूस बाहेर तर अजिबातच सकाळपर्यंत काढायचा नाही, इथे बसून राहा, काहीही कर, तो माणूस बाहेर येता कामा नये. मग इकडे खेळणी वगैरे सगळी घेऊन होते काउंटरवरती रमा आणि अक्षय दोघंही पोचतात. आता ते शोधू लागतात दुकानदार कुठे गेलेत आणि इकडे तिकडे शोधाशोध करता करता त्या लक्षात येतं अक्षयच्या की हा गेट बंद झाला, शटर डाऊन झालं आहे, बाहेरनं कोणीतरी ते लॉकही केलेलं आहे, आता बाहेर आपण कसं जायचं म्हणून अक्षय विचारू लागतो. रमा म्हणते इथेच कुठेतरी असतील आहो ते, आपण त्यांना आवाज देऊन पाहूया. पण कुठेच नाही, सगळ्या दुकानभर शोधून काढलं आणि ते आपल्याला असं बंद करून कसं जाऊ शकता असं रमा बोलू लागते. इथेच कुठेतरी त्यांचा फोन नंबर असेल ना, मग फोन नंबर त्याला एका बिलवरती सापडतो. मग त्या फोनवरती अक्षय फोन लावू लागतो. इकडे मात्र शशिकांतने त्या माणसाला सांगितलेलं असतं, त्याचा नंबर बघतो आणि म्हणतो हा माझ्या मुलाचाच नंबर आहे, त्याला बाहेर काढायचं नाही ना, त्याचा फोन पण उचलू नको, वाजू दे किती वेळ वाजतोय तो, असं म्हणत तो त्या माणसाशी बोलू लागतो. आणि इकडे तो माणूस फोन उचलत नाही म्हणून अक्षय वारंवार त्याला फोन करत असतो आणि पैशांच्यावर पैसे असे जास्तीत जास्त पैसे देऊन त्या दुकानदाराला शशिकांत मुकादम सांगतो की मी तुम्हाला जसं सांगतोय तसं करा, हा माणूस बाहेर आला नाही पाहिजे आणि आतही कोणी गेलं नाही पाहिजे, तुम्हाला जितके पैसे हवे तितके मी दिले आहे, माझं काम झालं पाहिजे, असे दोघंजणं बोलत असतात. आणि त्या दोघांच्या बोलण्याचा कानोसा अक्षयने घेतलेला असतो. अक्षयला लक्षात येतं की शशिकांत मुकादम बाहेर आहे आणि त्याने मुद्दामच त्याला आतमध्ये बंद केलेला आहे आणि त्या माणसाला शशिकांत सांगतो, इथेच बसून राहा रात्रभर, इथून कुठे हलू नको, त्या दुकानातला आतला माणूस बाहेर येता कामा नये, जर बाहेर आला तर तुझी खेर नाही, अशी धमकी त्या दुकानदाराला शशिकांत मुकादम देत असतो. आणि हे सगळं बोलणं अक्षयच्या लक्षात येतं आणि हा यांचा काय नवीन डाव आहे आणि असं तो विचारच करत बसलेला असतो. तितक्यात कितीतरी वेळ निघून जातो, पण बाहेर जायला आता कुठूनच रस्ता नाही म्हटल्यानंतर रमा आणि अक्षय एक ठिकाणी बसलेले असतात आणि तितक्यात फोन येतो. सीमा विचारत असते, इतका वेळ झाला, अकरा वाजून गेले, अजूनही तुम्ही घरी आले नाही. तेव्हा तो सांगतो, आई आम्ही दुकानात अडकलो, खूप उशीर झाला, दुकानदाराच्या लक्षातच आलं नाही, ते आम्हाला बाहेरून कुलूप लावून निघून गेले, आम्ही आता अडकून गेलो आहे गं. आणि मग सीमा म्हणते, आता काय करायचं, मग तुम्ही बाहेर कसे येणार, तुम्हाला पत्ता सांगतोस का, मग तिथे जाऊन तुला खोलून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करू. पण रेंज रेंज नसल्या कारणाने एकमेकांना त्यांचा आवाजच जात नसतो. हॅलो, आवाज येतोय का असं म्हणत असतो अक्षय. आणि इकडे रमाची गडबड चालू असते. पहिली विचारा ना, अर्था बरी आहे का, अगं तो तो म्हणतो रेंजच नाही आहे, मला काही ऐकायला येऊन राहिलं, पण आम्ही इकडे दुकानात अडकलो आहे असंही ती सांगत असते. आनंदला फोन कर असंही सीमा सांगत असते. आनंद दादा तुला काहीतरी मदत करेल, तुला माझा आवाज ऐकायला येतोय का असंही ती पुन्हा पुन्हा ओरडून सांगत असते. तितक्यात अक्षयही म्हणतो, मला तुझा आवाज येत नाही, पण मी दादाला फोन करतो आणि त्याची मदत घेण्याचा प्रयत्न करतो असं म्हणत मग तो फोन ठेवू लागतो. आणि इकडे खूप उशीर होऊन गेला, आता बाहेर कसं जायचं म्हणून अक्षयला काळजी पडलेली असते. रमाई टेन्शनमध्ये असते, तुम्ही काहीही खाल्लेलं नाही, माझ्या प्र पर्समध्ये काही आहे का, मग ती बघू लागते चॉकलेट वगैरे तरी असेल तरी देऊ त्यांना, पण त्याच्यात चॉकलेट वगैरे काही सापडत नाही. ती म्हणते, बघा ना आज तर माझ्याकडे खायलाही काहीच राहिलेलं नाही आणि काय देऊ म्हणून ती टेन्शनमध्ये बसलेली असते. आता काय करायचं आपण, बाहेर कसं जायचं, थांबा मी इकडे तिकडे पाहून येते, कुठेतरी काहीतरी असेल खिडकी वगैरे, बाहेर जाऊ शकू आपण. पण आता अक्षयच्या लक्षात आलं आहे शशिकांत मुकादमने आपल्याला मुद्दाम इथे डांबले, कितीही प्रयत्न केले तरी आपण बाहेर जाऊ शकणार नाही. आता हे सत्य त्याने रमालाही सांगितलं, रमा जास्त प्रयत्न करू नको, आपल्याला मुद्दाम इथे डांबले आणि बाहेर शशिकांत मुकादम दुकानदारासोबत उभा आहे. दुकानदाराचं बोलणं त्याने ऐकलेलं असतं, तेही सांगतो. घरी आल्यानंतर शशिकांत रेवाला म्हणतो, तू मूर्ख आहेस, तू त्या माणसाशी फोनवर बोलत होती, साडेसहा वाजेला सकाळी तुला भेटायला जायचं आहे, हे सगळं बोलणं त्या अक्षयने तुझं ऐकलं होतं, म्हणूनच त्याला मी खेळण्यांच्या दुकानामध्ये डांबून ठेवलं आहे, रात्रभर त्याला तिथेच ठेवल आणि तू सकाळी तुझ्या त्या माणसाला भेटायला जाणार होती ना तेव्हा तो तुझ्या पाठलाग करणार होता, हे एवढं सुद्धा तुझ्या लक्षात आलं नाही, कुणासमोर कुठे काय बोलावं एवढंही कळत नाही असं म्हणत शशिकांत रेवावरती चिडलेला असतो. आणि इकडे तीच सगळी गोष्ट अक्षय रमाला सांगत असतो की मी रेवाला एका माणसाशी बोलताना ऐकलं होतं, तिला पैसे द्यायला साडेसहा वाजेला एका ठिकाणी सकाळी जायचं होतं आणि ते का जायचं होतं हे जाणून घेण्यासाठी मी तिचा पाठलाग करणार होतो, पण बघ ना शशिकांत मुकादमने मुद्दामच मला इथे बंद केलं, त्या गोष्टीचा आणि ह्या गोष्टीचा नक्कीच काहीतरी संबंध आहे असं तो रमाला सांगत असतो. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच खूप रंजक ठरणार, त्याच्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू, धन्यवाद.